I News.
रविवारी रात्री baglan तालुक्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसामुळे अनेक भागांमध्ये मोठे नुकसान झाले. विजेचे खांब कोसळले, काही घरांचे पत्रे उडाले, तर घराची भिंत कोसळून तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. गोराणे येथील देवचंद गोपाळ सोनवणे वय 80 आणि त्यांची सून निर्मला नामदेव सोनवणे वय 30 वर्ष, तसेच टेंभे येथील कस्तुराबाई भिका अहिरे वय 75 वर्ष यांच्या घराची भिंत कोसळल्यामुळे मृत्यू झाला. ही घटना घडताच परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार दिलीप बोरसे, तहसीलदार कैलास चावडे, मंडळ अधिकारी प्रफुल्ल शंभरकर, तलाठी अनिल मोहने, शंकर कोकाने व गजानन कदम यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. त्यांनी मृतांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले आणि प्रशासनाच्या वतीने योग्य ती मदत दिली जाईल असे आश्वासन दिले. प्रशासनाकडून मदत कार्य सुरू असून वादळामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्याचे काम सुरू आहे. तालुक्यात अजूनही काही भागांमध्ये विजेचा पुरवठा खंडित झाला आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.